इतिहासाची अमूल्य निशाणी महाराष्ट्रात परतली, रघुजी भोसले यांची तलवार घरी. रघुजी भोसले नागपूरचा सिंह, परदेशातून परत येण्याचा त्यांचा प्रवास कसा होता? तलवारीचे ऐतिहासिक महत्त्व काय आहे? महाराष्ट्राच्या इतिहासातील नवा अध्याय काय होता? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. दोनशेहून अधिक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर महाराष्ट्राच्या शौर्यगाथेची साक्ष देणारी रघुजी भोसले या अठराव्या शतकातील maratha सरदारची ऐतिहासिक तलवार आपल्या मातृभूमीत परत येत आहे. ही तलवार लंडनमधील लिलावातून तब्बल सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाख खर्च करून विकत घेण्यात आली आहे. फक्त शस्त्र म्हणून नव्हे, तर ही तलवार maratha साम्राज्याच्या पराक्रमाची, स्वाभिमानाची आणि शौर्याची प्रतीक आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ऐतिहासिक परतीचा जल्लोष करण्यासाठी दादर येथील पी एल देशपांडे कला अकादमी येथे भव्य बाईक रॅली आणि संस्कृती महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. हे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच घडत आहे की एखादी सांस्कृतिक वारसा वस्तू लिलावातून विकत घेऊन परत आणली जात आहे. रघुजी भोसले नागपूरचा सिंह. रघुजी भोसले हे फक्त maratha साम्राज्यातील एक सरदार नव्हते, तर एक नागपूरचा राजाचे संस्थापक होते. छत्रपती शाहू महाराजांच्या चुलत भाऊ असलेले रघुजी भोसले आपल्या लष्करी डावपेचांसाठी आणि राजकीय दूरदृष्टीसाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या कारकिर्दीत मराठी सत्ता केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नाही, तर ओडिशा, बंगाल आणि मध्य प्रदेशातील विस्तीर्ण भूभागावर मराठ्यांचा झेंडा फडकवला. रघुजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली नागपूर हे maratha महासंघातील एक प्रभावशाली केंद्र बनले. त्यांच्या हाती असलेली ही तलवार केवळ एक शस्त्र नव्हते, तर त्यांच्या अनेक ऐतिहासिक मोहिमांची साक्षीदार होती. या तलवारीने लढलेल्या युद्धांनी मराठ्यांची कीर्ती दूरवर पोहोचवली. प्रदेशातून परत येण्याचा त्यांचा प्रवास कसा होता? ब्रिटिशांच्या कारकिर्दीत अनेक मराठी व भारतीय ऐतिहासिक वस्तू परदेशात पोहोचल्या. युद्धांमध्ये, तहांमध्ये आणि लुटींमध्ये असंख्य कलाकृती, शस्त्रे, दस्तऐवज आणि अलंकार इंग्लंड, युरोप आणि इतर देशात नेण्यात आले. रघुजी भोसले यांची तलवारही अशा परिस्थितीत भारतातून बाहेर गेली. वर्षानुवर्षे ती परदेशातील खाजगी संग्रहांमध्ये जपली गेली, पण महाराष्ट्रातील अनेक इतिहासप्रेमी आणि संशोधकांना ती परत आणायची इच्छा होती. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला लंडनमध्ये झालेल्या एका प्रतिष्ठित लिलावात ही तलवार विक्रीस ठेवण्यात आली. महाराष्ट्र सरकारने काही खाजगी संस्थांनी मिळून ती विकत घेण्याचा निर्णय घेतला.
अखेर सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाख खर्च करून ती तलवार विकत घेतली गेली. महाराष्ट्रात ऐतिहासिक स्वागत एक आनंदाचा दिवस. तलवार परत येण्याचा आनंद केवळ इतिहासकारांना नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राला आहे. तिच्या स्वागतासाठी भव्य बाईक रॅली आयोजित करण्यात आली असून ही रॅली मुंबईतील विविध भागातून महाक्रमण करणार आहे. रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषा, लेझिम पथके, ढोल ताशा पथके आणि मराठी इतिहासाची झलक देणारे फ्लोट्स असतील. यानंतर पी एल देशपांडे कला अकादमी दादर येथे सांस्कृतिक सोहळा होणार आहे. या कार्यक्रमात मराठी इतिहासावर आधारित नृत्यनाट्य, पारंपरिक गायन, पोवाडे आणि तलवारबाजीचे प्रात्यक्षिक सादर केले जाईल. पहिला लिलावातून परत आलेला वारसा. इतिहासात महाराष्ट्रातील अनेक वस्तू लिलावांमधून परत आणण्याची चर्चा झाली, पण प्रत्यक्षात ती कृती आता पहिल्यांदाच झाली आहे. त्यामुळे सांस्कृतिक वारसा जतन करण्याच्या दिशेने महाराष्ट्राने एक मोठी पायरी चढली आहे. संस्कृती मंत्री, इतिहास संशोधक आणि वारसा जतन संस्था या ही घटना महाराष्ट्राच्या अभिमानाचा दिवस असे संबोधले आहे. हे पाऊल इतर ऐतिहासिक वास्तू परत आणण्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तलवारीचे ऐतिहासिक महत्त्व काय आहे? ही तलवार केवळ शस्त्र नसून ती अठराव्या शतकातील maratha साम्राज्याच्या गौरवशाली क्षणाची प्रतीक आहे. तलवारीची मूठ सुंदर कोरीव कामाने सजलेली असून पोलादी पत्र्यावर सूक्ष्म नक्षीकाम. तिला धरल्यावर भोसले घराण्याचा तो पराक्रम डोळ्यासमोर उभा राहतो, ज्याने मराठ्यांची सत्ता बंगालपासून मध्य भारतापर्यंत विस्तारली. इतिहासकारांच्या मते ही तलवार रघुजी भोसले यांच्या कटक मोहिमा आणि बंगाल मोहीम दरम्यान वापरली गेली असावी. यामुळे तिचे ऐतिहासिक मूल्य अमूल्य आहे. ही तलवार आता महाराष्ट्रातील संग्रहालयात जपली जाणार आहे. तिच्यासोबत तिचा सविस्तर इतिहास, रघुजी भोसले यांच्या लष्करी कामगिरीचे वितरण आणि maratha साम्राज्याचा नकाशा प्रदर्शित केला जाईल. तज्ज्ञांच्या मते अशा वस्तू फक्त पाहण्यासाठी नसतात, तर त्या पुढील पिढ्यांना इतिहासाची ओळख करून देतात. विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन शिबिरे, इतिहास प्रेमींसाठी व्याख्याने आणि तलवारीवर आधारित डॉक्युमेंटरी तयार करण्याची योजना आखली जात आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील नवा अध्याय काय होता? अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. रघुजी भोसले यांची तलवार परत येणे म्हणजे केवळ एक वस्तू परत आणणे नाही, तर ती आपल्या मुळाशी असलेल्या इतिहासाशी पुन्हा एक नाळ जोडणे आहे. ही घटना दाखवते की आपला वारसा जपण्यासाठी अकळ भावनिकता पुरेशी नसून ठोस पावले उचलावी लागतात. शासन, इतिहासप्रेमी आणि नागरिक एकत्र आले तर परदेशात गेलेले अनेक ऐतिहासिक ठेवा पुन्हा आपल्या भूमीत परत येऊ शकतो. अखेर रघुजी भोसले यांच्या तलवारीचे हे पुनरागमन आपल्याला आठवण करून देते की इतिहास जिवंत ठेवायचा असेल तर त्यातील चिन्हे, साक्षी आणि वारसा जपणे आवश्यक आहे. ही तलवार केवळ भोसले घराण्याची नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि आता ती आपल्या मातीत परतली आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा न्यूज अनकट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.